Hi, hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात करायची होती, पण तेलाची किटली मी आज दुपारी स्वच्छ अशी घासून घेतली होती. कारण सध्या खूप सारं नॉनव्हेज झालं होतं, किटलीला पण खूप सारे असे हात लागले गेले होते आणि कसं असतं ना, उपवास असतो, मग असं वाटतं की नको. मग आता संपलंच होतं तेल म्हणून मी त्याला पण स्वच्छ घासून घेतलं. छान सुकली होती. म्हटलं स्वयंपाक करायच्या आधी आधी तेल आहे ना किटलीमध्ये ओतूनच घेऊया. तेल ओतून घेतलं. आता तुम्ही पण असंच माझ्यासारखं करतात का? जी काही पिशवी आहे ना तेलाची, त्यातला थेंब आणि थेंब हा किटलीत गेलाच पाहिजे. बाहेर जर कुठे आपण फिरायला गेलो ना, तर ₹10-20 जास्त लागले ना तरीही चालतात बरं का. तरीही आपण ते खर्च करायला तयार असतो. गेले तर गेले, होतातच. थोडंफार प्लस मायनस चालतं. असं आपण आपल्या स्वतःच्या मनाची समजूत काढतो. पण पिशवीतलं तेल मात्र 2-3 थेंबसुद्धा आपण वाया जाऊन देतच नाही. इतकी कंजूशी आपण करतो. जिथे करायची तिथे अजिबात नाही, पण जिथे नको ना तिथे जास्तच करून घ्यायची. मी तरी असंच करते आणि मला असं वाटतं भरपूर जणी अशा मला जोडी असतील, त्या पण माझ्यासारख्याच करत असतील. तर तुम्ही करत असाल तर नक्की कमेंट करा बरं का. तर चला, इथे मी आज संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये ना बटाट्याची भाजी बनवणार आहे. जेव्हा पण मला ना उशीर होतो ना, तेव्हा मी बटाट्याची भाजी बनवते किंवा मग खूप कंटाळा आला, चला आता आपण भाजी-पोळी बनवायचीच आहे ना, मग बटाट्याची भाजी करायची. सिंपल असते, टेस्टी लागते आणि झटपट होऊन जाते. काहीही टेन्शन नसतं त्या भाजीचं. तर म्हणूनच मी आज बटाट्याची भाजी करायला घेतली. सध्या इतकी सारी थंडी वाढलेली ना, की दिवसासुद्धा घरामध्ये थंडी वाजते. पण बाहेर गेलं ना, तर ऊन असतं. अजिबात थंडी वाजत नाही. गार हवा असते, पण मग थंडी वाजत नाही. पण घरामध्ये इतकी थंडी वाजते, दिवसाही वाजते, संध्याकाळी तर डब्बलच वाजते. पण दिवसभर थंडी असते आणि म्हणूनच म्हटलं चला थोडेसे 2-3 चेंजेस जे आहे ना, तर ते केलेच पाहिजे. छान उबदार कपडे जे आहे ते वरती काढावे म्हटलं, स्वेटर वगैरे. आणि त्याचबरोबर माठातलं पाणीसुद्धा इतकं सारं थंड होऊन जातंय, की काय सांगू तुम्हाला. म्हणजे असं वाटतं ना फ्रिजमधलंच पाणी पितोय की काय, इतकं थंड असतं ते, पिलंच जात नाही. म्हणून थोडेसे 2 छोटेसे मी आज चेंज करणार आहे आणि ते मी तुमच्यावर आज शेअर करतीये. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. म्हणजे तुम्हालाही कळेल की मी कोणते चेंजेस केले वगैरे. तसं तुम्हाला सुरुवातीला कळलंच असेल किंवा आपलं थंबनेलवरनं पण कळालं असेल, पण तरीही तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला आता पिशवीतलं थोडंसुद्धा तेल मात्र मला वाया जाऊन द्यायचं नव्हतं, म्हणून मी छान पिशवी कट करून घेतली आणि ही सवय माझी नेहमीची आहे बरं का, आजच नाही. तर मी नेहमी जे काही पिशवीतलं तेल असतं तर ते असं पिशवी कट करून त्याला मस्त पीठ चोळून घेते आणि मग पोळ्या वगैरे बनवून घ्यायच्या. तर असं करत असते आणि भरपूर जण असेच करतात. आणि दुसऱ्या बाजूला माझे दोन्ही चंगू-मंगू मस्त अभ्यास करत होते. घरातली मोठी मुलं ना खरंच खूप शहाणी असतात. जसं आपण त्यांना सांगू ना, हे असं कर, तसं कर, ते तसंच सगळं ऐकतात. पण लहान मुलं कधीच ऐकत नाही, हट्टीपणा करतात किंवा खूप सारी बदमाशी करत असतात. तर श्लोकचा छान झोपून अभ्यास चालू होता. आरू मात्र माझा शहाण्यावाने अभ्यास करत होता. आता माझा स्वयंपाक झाला आणि म्हणूनच जो काही मला पहिला चेंज करायचा होता ह्या थंडीतला, म्हणजे प्रत्येक थंडीमध्ये हा चेंजेस माझा असतोच. मीच नाही तर आपण सगळ्याजणी असं करतच असतो. जेव्हा उन्हाळा लागतो ना, तेव्हा आपला जो काही माठ आहे तर त्याला आपण बाहेर काढतो आणि जेव्हा हिवाळा लागतो तर माठाला थोडी विश्रांती द्यायची आणि जे काही आपलं तांब्याचं भांडं आहे त्याला वरती काढायचं. शेवटी आराम प्रत्येकाला पाहिजे, विश्रांती तर सगळ्यांनी घेतली पाहिजे, ती वस्तू असो किंवा आपण स्वतः. शेवटी प्रत्येकाला कंटाळा येतोच की नाही. त्यामुळेच म्हटलं चला आता थोडे दिवस आहे ना आपण माठाला विश्रांती देऊयात आणि जे काही आपलं तांब्याचं भांडं आपण मस्त घसून पुसून वरती ठेवलेलं होतं आणि आता ते पुन्हा खराब झालेलं आहे, त्याला बाहेर काढून घेऊयात. तर मी त्याला लाफमधनं बाहेर काढून घेतलं आणि मस्त छान असं भैया पावडरने ना त्याला घसून घेतलं. आणि मी नेहमी तांब्याची भांडी किंवा पितळाची जी काही भांडी असते ना ती भैया पावडरनेच घसते. मला भैया पावडर खूपच आवडते पितांबरीपेक्षा सुद्धा. तर मी नेहमी तीच यूज करते आणि तुमच्यावर सुद्धा शेअर करत असते. आणि हे जे काही माझं तांब्याचं भांडं आहे ना, तर इतकं सगळ्यांना आवडलं होतं, इतक्या साऱ्या मला कमेंट्स आल्या होत्या, कुठून घेतलं, कितीला घेतलं वगैरे. तर ते मी नाशिकमध्येच भांड्यांचं एक दुकान आहे, तर तिथूनच घेतलं होतं, ऑफलाईन घेतलेलं आहे. जर मला ऑनलाईन याची लिंक भेटली ना, तर मी नक्की तुमच्याबरोबर शेअर करणार आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर याची रेंज जवळजवळ 3 ते 4 हजाराच्या आसपास असेल. आणि सध्या सांगू का, तांब्याच्या भांड्यामध्ये इतके सारे शेप्स आलेले आहेत ना, की काय सांगू आणि छोटे-मोठे सगळ्या साईजमध्ये ते अवेलेबल असतात. मी मात्र छोटी साईजमधलं घेतलेलं आहे, की जेणेकरून ते मेंटेन पण ठेवता येईल, पटकन घसलं जाईल आणि व्यवस्थित राहील. आणि तांब्यांच्या भांड्यांचं असं आहे ना, ते क्लीन असले ना तरच छान दिसतात आणि एकदा जर त्यावर डाग पडले ना, मग लगेच असं जरा खराब दिसतं. त्यामुळे मग छोटं असलं ना कसं पटकन घसलं जातं आणि व्यवस्थितही राहतं. आणि घरातही आम्ही 3-4 मेंबर आहोत आणि आमच्यासाठी सफिशियंट आहे. तर त्यामुळे मी ही छोटी साईज घेतली आणि असा शेप घेतला. त्यावर अशी छोटीशी बारीक डिझाईनसुद्धा आहे. तुम्हाला नक्की मी कधीतरी जवळून दाखवेल आणि याच्या आधी जे काही माझे लास्ट व्हिडिओ असतील तर त्यामध्ये मी दाखवलेलंच आहे जवळून. तर माठ पण मी इथे स्वच्छ धुवून घेतला आणि आता त्याला थोडीशी विश्रांती देऊया म्हणून त्याला आता मी बाय बाय केला आणि उद्या तो व्यवस्थित सुकला की मी त्याला मग ठेवून देईल. त्याचा 3-4 महिन्याचा आराम झाला की पुन्हा आपल्याला तो लागणारच आहे, त्यामुळे थोडीशी त्याला सुद्धा विश्रांती. आणि हा पहिला चेंज होता जो मी या हिवाळ्यामध्ये केलेला आहे. तुम्ही सुद्धा केलेलाच असेल आणि केलेला नसेल तर नक्की करा बरं का. माठातलं इतकं थंड पाणी ह्या हिवाळ्यामध्ये अजिबात पिऊ नका, कारण खूप सारी थंडी वाढलेली आहे. उगाच आजारी पडण्याचे चान्सेस जास्त असतात.
तर इथे तांब्याचं आता भांडं आहे म्हटलं, मग आता तर माझ्याकडे तांब्याचे ग्लाससुद्धा आहे. 4 ग्लास आहे, एक जग पण आहे. तर त्यातला एक जो ग्लास होता ना, तो मी वरती वापरायला काढला. कारण आहे ना तांब्याची भांडी पटकन खराब होतात. म्हणून म्हटलं एकच बरं आहे. म्हणजे घासायला पण थोडंसं काम कमी आपलं. म्हणून मी हा जो काही ग्लास होता ना, तो पण घासून ठेवला. म्हणजे कसं सेट होऊन जाईल. तांब्याचं भांडं आणि तांब्याचा ग्लास असं काहीसं. तर चला आता मी त्याला पण ठेवून दिलं. श्लोकची मात्र इथे खूप सारी बदमाशी चालू होती. त्याचं मध्ये-मध्ये येणं चालूच होतं आणि जेव्हा मी अशी कामामध्ये असते किंवा कुणाचा फोन आला त्यावर बोलत असली किंवा कोणी आलेलं आहे, चला गप्पा वगैरे चालू आहे आणि तेव्हा मुलं असे थोडंफार नाटकं करतच असतात. अभ्यास सोडून दिला आणि माझ्याजवळच चालू होतं, हे असं ते तसं करायचं काम आणि ते नेहमी तो करतच असतो. ते सगळे मुलं असेच असतात, थोडंसं दुर्लक्षही करावं लागतं आणि कधी-कधी रागसुद्धा येतो. तर आता किचन वाटा थोडासा खराब झाला होता, तो पण मी आता मस्त धुवून घेते, थोडंसं क्लीन करून घेते. शेवटी किचन वाटा क्लीन असला ना, तर आपला मूडही तसाच असतो, छान असतो, फ्रेश असतो. थोडं का होईना पाणी असं थोडं बाहेर येतच आणि तांब्याचं भांडं आहे म्हणजे लगेच डाग पडणार. तर त्यामुळेच मी थोडंसं त्याला नॅपकिनने पुसून घेतलं आणि इतकं छान माझा किचन वाटा क्लीन झाला होता आणि तेवढ्यात आहोसुद्धा आले आणि ते आल्यानंतर मग त्यांचा टिफिन, मग पुन्हा किचन वट्टा जो आहे त्यावर पसारा झाला. म्हटलं आता जेवणाची भांडी आणि टिफिन एकत्रच घासूयात आणि हा थोडासा पसारा, थोडा म्हणजे जास्तच पसारा मुलांनी केला होता. थंडी इतकी सारी आहे, पण माझ्या मुलांना नेहमी गरम होतं. थोड्या वेळ स्वेटर घालणार, सॉक्स घालणार, छान टोपी वगैरे घालणार. खूप थंडी, खूप थंडी असं करतात आणि थोड्या वेळानंतर लगेच त्यांना गरम व्हायला लागतं. स्वेटर इकडे, सॉक्स तिकडे, सगळीकडे पसारा करून द्यायचा आणि मोकळं व्हायचं. आणि आत्ताही तेच झालं. दोघांनी स्वेटर, सॉक्स सगळं घालून असे पॅक बसले होते. थोड्या वेळ त्यांनी घातलं आणि त्यानंतर लगेच सगळं इकडे-तिकडे फेकून दिलं. मुलं तर काही ऐकतच नव्हती. पण म्हटलं चला आता हा जो काही पसारा आहे ना, तो आपण आवरून घेऊयात आणि त्यात मला माझी सापडली टोपी. तर जेव्हा आम्ही फिरायला गेलो होतो ना, तेव्हा मी ही टोपी घेतली होती आणि माझी ही पहिलीच टोपी आहे आणि इतकी छान आहे, मला तर खूपच आवडते. म्हटलं चला आपण सुद्धा आपली जी टोपी आहे ना, ती वरती काढूया आणि घालूया. आता टोपी घातल्यानंतर मीच मला खूप आवडायला लागली. असं होतं ना कधी-कधी, की आपण कधी-कधी इतकं गोड दिसतो ना, की आपलं स्वतःचंच स्वतःवर खूप सारं प्यार येतं. तर तसंच काहीसं माझं झालं होतं. मग थोडंसं मकडणं तर बनतंच. Self love. तर थोडंसं मकडून वगैरे झालं आणि थोडं तर मकडणं बनतंच की नाही. आणि श्लोकने मला असं टोपी घातलेलं बघितलं, तर त्याचं पण मला खूप सारं प्यार भेटलं, जे तुम्ही बघितलंच. तर इथे तो जास्तच मला लाडीगुडी लावत होता बरं का, कारण वशिला लावायचं काम चालू होतं म्हणजे. तर इथे त्याला इकडच्या वस्तू तिकडे न्यायच्या होत्या ना, त्यामुळे तो मला कंटिन्यू असं छानसं प्यारच करत होता. काही नाही, फक्त हा वशिला होता बरं का, तू गोड दिसते, गोड दिसते. आणि बाकी इकडनं तिकडे काही वस्तू ने, तिकडनं इकडे आण आणि मग नंतर मी त्याला मात्र रागवली. सगळ्या वस्तू गोळा कर आणि सगळ्या इकडे आणून दे, म्हणजे मला सगळ्या एका ठिकाणी ठेवायला. आरुषला मी जर्किंग ट्रायलसाठी दिले होते. जे काही त्याला जर्किंग येतात तर ते म्हटलं वरती ठेवूया आणि बाकीचे जे येत नाही ना ते मी श्लोकसाठी बाजूला ठेवून देत असते, जेणेकरून श्लोक मोठा झाला की तो पण त्याच्या वस्तू ज्या आहेत ना त्या वापरेल. तर मी जीन्स वगैरे किंवा जे खूप छान-छान असे ड्रेसेस आहे ना तर ते मी बाजूलाच ठेवते. श्लोकला कामं येईल त्यासाठी. मग त्याला मी ट्रायलसाठी 1-2 जर्किंग दिले, त्यातलं एक त्याला नव्हतं येत, मग ते बाजूला ठेवूया म्हटलं आणि बाकीचे जे येतात ना ते वरती काढून ठेवले. आणि हे जे काही तुम्हाला ऑर्गनायझर दिसतात ना तर ते मी मीशोवरनं घेतलेले आहे. त्याची सुद्धा लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, नक्की चेकआउट करा. तो ऑर्गनायझर खूप सारे युजफुल आहे. आता जेव्हा थंडी संपली होती ना त्यानंतर मी सगळे आमचे स्वेटर, जर्किंग, जे काही सॉक्स वगैरे आहेत, हँडग्लोव्ज आहेत, ते सगळं धुवून आणि ह्या 2 ऑर्गनायझरमध्ये ठेवलं होतं. आणि आत्ता थंडी वाढलेली आहे, आता ते बाहेर काढण्याची वेळ आली. त्यावेळेला मला अजिबात शोधाशोध करीत बसावी लागली नाही. म्हणजे इकडे स्वेटर ठेवलेला आहे ह्या बॅगमध्ये, मग ती बॅग शोधा किंवा तिकडच्या बॅगमध्ये मी सॉक्स वगैरे ठेवलेले आहेत कोंबून वगैरे, तर तसं काहीसं केलेलं नव्हतं. या 2 ऑर्गनायझरमध्ये व्यवस्थित मी ठेवलेलं होतं, त्यामुळे मला अजिबात शोधाशोध करत बसावी लागली नाही. थंडी आली, म्हटलं चला आता हे दोन्ही ऑर्गनायझर बाहेर काढा, त्यामध्ये सगळे थंडीचे कपडे आहेत, तर मी त्याला बाहेर काढलं. सगळं आता एकदा चेक करून घेतीये आणि जे जे मला हवे आहेत आता तर ते मी वरती काढून उद्या धुवून वगैरे आणि नंतर आम्ही ते सगळं यूज करणार आहोत. आता हे सगळे मी धुवूनच ठेवलेलं आहे, त्यामुळे नाही धुतलं तरी चालेल, कारण ते पूर्ण पॅक आहे आणि समोर आहे ना ट्रान्सपरंट असा पट्टा पण आहे, जेणेकरून त्यामध्ये आपण काय काय ठेवलं ना ते पण दिसलं जातं. धुण्याची सुद्धा त्याला गरज नाहीये, पण एकदा आपण वॉश करून घेऊयात. तर मला तिथे सॉक्ससुद्धा सापडले, ते पण घालून घेतले आणि पुन्हा व्यवस्थित एकदा चेक करून त्याला जागेवर ठेवून दिलं. तर अशा ह्या 2 चेंजेस होते जे मी थंडीमध्ये केलेले आहेत. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? आवडला तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच इंटरेस्टिंग डेली व्लॉग्स बरोबर. बाय.